समृद्धी एक्सप्रेस वे पेक्षा सुपरफास्ट महामार्ग या 371 गावांमधनं जातोय. लिस्ट पाहूयात आजचे की कुठली कुठली ती गावं आहेत, कुठली कुठली तालुके आहेत आणि या गावांमधनं जाणार हा महामार्ग कुठला आहे. मंडळी, सध्या केंद्रीय संसदेत पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये केंद्र सरकारने महत्वाची माहिती दिलेली आहे. भारतात आजपर्यंत तब्बल 53 लाख किलोमीटरचे नेटवर्क, रस्त्यांचं नेटवर्क हे तयार झाल्याची माहिती आलेली आहे. महाराष्ट्राने आघाडी घेतलेली आहे. महाराष्ट्र महामार्गाच्या दृष्टीने महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. राज्यात रस्त्यांचा झपाट्याने विकास होतो आहे. तर नागपूर ते गोवा शक्तीपीठ हा महामार्ग वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. वेगवेगळ्या कारणांमुळे याला विरोध होतोय, काहींकडनं समर्थन मिळतं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावित महामार्गाची घोषणा आणि या प्रस्तावित महामार्गामुळे कुठल्या कुठल्या गावांमधनं हा महामार्ग जातोय, याचा फायदा किती आहे, तोटा किती आहे, काय प्रतिक्रिया आहे लोकांच्या, या सगळ्या जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून आपण करतो आहोत. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, महामार्गाचं स्वरूप आणि रचना कशी आहे, तर एकूण लांबी ही 802 किलोमीटरची आहे. प्रवेश हे नियंत्रित मार्ग आहे, म्हणजेच संपूर्णपणे टोल आणि सुरक्षा यंत्रणेसह बंदिस्त मार्ग आहे. जसा समृद्धी आहे तसाच हा बंदिस्त मार्ग आहे. वर्धा जिल्ह्यातल्या पवनार या ठिकाणाहून याची सुरुवात होणार आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रादेवी या ठिकाणी हा मार्ग संपणार आहे. तर कामाची जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDC ला देण्यात आलेली आहे. तर हा महामार्ग विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागांना जोडला जाणार आहे. हा महामार्ग वर्ध्यामधनं सुरू होत आहे. यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यांमधनं हा महामार्ग चाललेला आहे. तर या महामार्गासाठी 371 गावांमधनं 8615 किलो हेक्टर जमिनीचं भूसंपादन केलं जाणार आहे. 371 गावांमधनं 8615 हेक्टर जमीन आणि या जमिनीचं संपादन या महामार्गासाठी केलं जाणार आहे. सर्वाधिक जमीन ही सोलापूर जिल्ह्यातून संपादित केली जाणार आहे, तर सर्वात कमी जमीन ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून संपादित होणार आहे. तर नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सुमारे 399 हेक्टर जमीन ही भूसंपादन केली जाणार आहे. मंडळी, या जिल्ह्यातील विविध गावांमधनं ही जमीन रस्त्यांसाठी वापरण्यात येणार आहे. बीडमधनं महामार्गासाठी 411 हेक्टर जमीन ही संपादित केली जाणार आहे. लातूर जिल्ह्यातनं 414 हेक्टर जमीन या महामार्गासाठी संपादित केली जाणार आहे. वर्धा जिल्ह्यामधनं 335 हेक्टर जमीन ही या महामार्गासाठी संपादित केल्या जाणार आहे.
हिंगोली जिल्ह्यामधनं 430 हेक्टेअर जमीन या महामार्गासाठी संपादित होती आहे. धाराशिव जिल्ह्यामधनं 461 हेक्टेअर जमीन या महामार्गासाठी संपादित होती आहे. सांगली जिल्ह्यातनं 556 हेक्टेअर जमीन या महामार्गासाठी वापरली जाते. परभणीमधनं 742 हेक्टर जमीन वापरली जाणार आहे. कोल्हापूरमधनं 1262 हेक्टर जमीन ही कोल्हापूर जिल्ह्यातली संपादित केली जाते. तर यवतमाळ जिल्ह्यातली त्या खालोखाल जमीन आहे 1423 हेक्टर जमीन ही यवतमाळ जिल्ह्यातनं संपादित केली जाते. आणि सगळ्यात जास्त जमीन म्हणजेच 1689 हेक्टर जमीन ही सोलापूर जिल्ह्यातनं संपादित केली जाते. तर कोल्हापूर, यवतमाळ आणि सोलापूर या जिल्ह्यातली जमीन सगळ्यात जास्त या भूसंपादनात समाविष्ट होणार आहे. इतर जिल्ह्यांमधली जमीन 300, 400, 500 अशा हेक्टरमधनं संपादित केली जाणार आहे. तर ही सगळी माहिती सरकारी अहवाल, केंद्रीय अधिवेशनातील निवेदनं आणि विश्वसनीय माध्यमांच्या रिपोर्ट्सवरनं ही समोर आलेली आहे. तर हा महामार्ग नेमका कुठून सुरू होणार? तर म्हणजे हा महामार्ग वर्ध्यातल्या पवनार या ठिकाणाहून सुरू होणार आहे आणि सिंधुदुर्गमधल्या पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. तर या महामार्गाला शक्तिपीठ असं नाव का देण्यात आलंय असे देखील प्रश्न वारंवार विचारले जातात. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा महामार्ग तुळजापूर, माहूर, कोल्हापूर या तीन प्रमुख शक्तिपीठांमधनं जातोय आणि ही तीन शक्तिपीठं या महामार्गाला जोडली जाणार आहेत, त्यामुळे याला शक्तिपीठ असं नाव देण्यात आलेलं आहे. या महामार्गास कोणते जिल्हे प्रभावित होणार आहेत? तर या महामार्गामध्ये ते 12 जिल्हे प्रभावित होणार आहेत, ज्यांची नावं आपण आत्ताच तुम्हाला सांगितली आहे. तर हा महामार्ग कोणत्या पर्यटन स्थळांना जोडतो आहे? तर म्हणजे हा महामार्ग तुळजापूर, अक्कलकोट, माहूर, पंढरपूर, कोल्हापूर या पर्यटन स्थळांना आणि या धार्मिक स्थळांना जोडला जाणार आहे. या महामार्गाची, या प्रकल्पाची जबाबदारी कुणावर आहे? तर या महामार्गाची प्रकल्पाची जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC कडे याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर मंडळी, या शक्तिपीठ महामार्गामध्ये पैसा किती खर्च होणार आहे याची देखील खूप महत्त्वाची चर्चा या निमित्ताने झाली. या महामार्गासाठी पैसा जो खर्च होणार आहे तो पैसा अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात आहे आणि याला लागूनच एक महामार्ग असल्याचं सदाभाऊ खोत यांनी, त्याचबरोबर शेतकरी नेते काही यांनी ट्विट केलेलं होतं. त्यांनी याच्यावरती प्रकाश टाकलेला होता की एक पॅरलल मार्ग यासाठी आहे आणि तरी देखील आपण हा मार्ग का करतो आहोत, इतका अतिरिक्त बोजा हा आपण जनतेवरती का देतो आहोत, असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. काही ठिकाणाहून जमीन भूसंपादनाच्यासाठी मोठमोठे निदर्शनं, आंदोलनं करण्यात आलेली होती, त्या संदर्भातनं देखील काही माहिती समोर आलेली होती. पण या सगळ्या गोष्टींचा विचार करता हा शक्तिपीठ महामार्ग निश्चितच या दोनही टोकांना जोडणारा हा महामार्ग आहे. गोव्यापर्यंत जाण्यासाठी निश्चितच हा महामार्ग उपयुक्त ठरतो आहे. शक्तिपीठ आहेत, तीन तीन शक्तिपीठं याला जोडली जात आहेत, त्यामुळे निश्चितच या महामार्गामुळे विकासाची गती ही द्विगुणित होणार, याबद्दल कुठलीही शंका नाही. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामध्ये तुमची जमीन जाते का? तुमची जमीन जर जात असेल तर तुम्हाला याचा किती मोबदला मिळतोय आणि मोबदला मिळत असेल, चांगला मोबदला मिळत असेल तर तुम्ही समाधानी आहात का? तुमच्या प्रतिक्रिया या अतिशय महत्वाच्या. या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी नोंद करा. आपण निश्चितच या प्रतिक्रियांवरती देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. या शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं आहे ते देखील अवश्य नमूद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.